आत कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही का मुलाला आत नेल्यानंतर?
अधिकाऱ्यांनी घेतलं, ते म्हणले मुलं चालत नाहीत आतमध्ये. पण त्यांना मी विनंती केली की ते आईला मतदान करतील आणि त्याला बघायचं होतं कशा पद्धतीनं मतदान त्या ठिकाणी केलं जातं. आणि मला काय वाटत नाही त्यामध्ये काय चुकीचं. आईला मतदान कसं करते ते बघायला आला होता, त्यामुळे काय अडचण मला काय वाटत.
पालकमंत्री असतील, माजी आमदार असतील.
आत कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही का मुलाला आत नेल्यानंतर?
अधिकाऱ्यांनी घेतलं, ते म्हणले मुलं चालत नाहीत आतमध्ये. पण त्यांना मी विनंती केली की ते आईला मतदान करतील आणि त्याला बघायचं होतं कशा पद्धतीनं मतदान त्या ठिकाणी केलं जातं. आणि मला काय वाटत नाही त्यामध्ये काय चुकीचं. आईला मतदान कसं करते ते बघायला आला होता, त्यामुळे काय अडचण मला काय वाटत.
पालकमंत्री असतील, माजी आमदार असतील, त्यांचे.
आत कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही का मुलाला आत नेल्यानंतर?
अधिकाऱ्यांनी घेतलं, ते म्हणले मुलं चालत नाहीत आतमध्ये. पण त्यांना मी विनंती केली की ते आईला मतदान करतील आणि त्याला बघायचं होतं कशा पद्धतीनं मतदान त्या ठिकाणी केलं जातं. आणि मला काय वाटत नाही त्यामध्ये काय चुकीचं. आईला मतदान कसं करते ते बघायला आला होता, त्यामुळे काय अडचण मला काय वाटत.
पालकमंत्री असतील, माजी आमदार असतील, त्यांचे.